लोकमान्य टिळक सुंदर चारोळ्या आपण पाहणार आहोत. टिळक म्हणजे ज्वलंत चेतना, टिळक म्हणजे सिंहगर्जना, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे लढण्याची प्रेरणा. टिळक होते जहाल, सोसवेना लोकांचे हाल, जाळला ब्रिटिशांचा माल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे थोर नेते म्हणजे लोकमान्य टिळक. स्वातंत्र्याची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली, टिळकांनी जनतेला दिली. टिळक म्हणजे ज्ञानमूर्ती, टिळक म्हणजे त्यागमूर्ती, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे सिंहगर्जना, टिळक म्हणजे सिंहगर्जना. अन्याय ज्यांना अमान्य, म्हणून ते लोकमान्य, म्हणून ते लोकमान्य. स्वराज्य हा हक्क, स्वराज्य हा अधिकार, ठणकावले टिळकांनी, बंद करा हा अत्याचार. रत्नांची खाण रत्नागिरी, टिळक थोर रत्न भुवरी, फेडले पांग भारतभूचे, हजार घाव सोसुनी उरी, हजार घाव सोसुनी उरी. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.